युद्ध होईल का? तर होईल. होय, तिसरे महायुद्ध कोणत्याही क्षणी सुरू होईल. आता हे आम्ही सांगत नाही, तर सध्या जगभरात दिसत असलेली राजकीय परिस्थिती, अस्थिरता, तणाव हे सगळं असंच सांगतंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीही गेल्या वर्षी जुलैमध्ये तिसऱ्या महायुद्धाची शक्यता बोलून दाखवली होती. नागपुरातील एका पुस्तक प्रकाशन समारंभात त्यांनी जगातील अस्थिरतेबाबत भाष्य केलं होतं. 2025 जेवढं भयानक गेलं त्यापेक्षा 2026 जास्त भयानक जाईल असं सगळे सांगतात. बाबा वेंगा, नॉस्ट्राडॅमस यासारख्या भविष्यवेत्यांचा संदर्भ देत काही आत्ताचे भविष्यकारही असंच काहीतरी भयानक घडणार असल्याचा दावा करतायत. म्हणूनच प्रश्न पडतो, तिसरं महायुद्ध खरंच होईल का? झालं तर भारत कुणाच्या बाजूने असेल? युद्धाचं कारण काय असेल? चला तर मग आपण आज हाच विषय समजून घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24. Video सुरू करण्यापूर्वी आपण व्हायरल काय होत आहे ते पाहू. तुम्ही YouTube, Insta, FB shorts वापरता का? वापरत असाल तर अगदी 2-4 पोस्ट नंतर तुम्हाला बाबा वेंगा, नॉस्ट्राडॅमस अशा भविष्यवेत्यांचा फोटो असलेल्या भयानक भयानक रील्स दिसत असतील. काही जण बोर होऊन त्या स्क्रोलही करत असतील, पण एखादी तरी अशी रील आपण पाहतोच. आता बाबा वेंगा कोण? तर ज्यांनी 9/11 हल्ला, कोविड-19 सारखे महामारी अशा घटनांची भाकीत कित्येक वर्षांपूर्वी केले होते. त्याच बाबा वेंगांच्या काही भाकितांचा संदर्भ जोडून 2026 ते 2032 या सालात जग नष्ट होईल असे सांगितलं जातं. अगदी भविष्य पुराण मालिकांचाही संदर्भ जोडला जातो. आता काही खरं नाही, आता विनाश अटळ आहे वगैरे वगैरे आम्ही सांगणार नाही, आम्ही त्यावर विश्वास ठेवा असंही म्हणत नाही, परंतु या भयानक रील्स किंवा भविष्य मालिका धडकी मात्र नक्कीच भरवतात. आता बऱ्याच जणांना हा फक्त टाइमपास वाटतो, पण काही जण त्याला सिरियसली घेतात, हेही नाकारता येत नाही. चला आता आत्ताची परिस्थिती समजून घेऊ. अलीकडचे अमेरिकन उत्तर अटलांटिक महासागरात रशियन ध्वज असलेला MV Bella 1 हा तेल टँकर जप्त केला. अनेक आठवडे पाठलाग करून अमेरिकन तटरक्षक दलाने ही कारवाई केली. ANIच्या वृत्तानुसार या घटनेनंतर सोशल मीडियावर अनेक पोस्ट व्हायरल झाल्या. ही कारवाई जागतिक संघर्षाची सुरुवात असल्याचा इशारा या पोस्टमधून दिला गेला. काही नेटकऱ्यांनी तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या डोक्यावर तिसऱ्या महायुद्धाचे भूत सवार झाल्याचंही म्हटलं. याच डोनाल्ड ट्रम्प यांनी 3 जानेवारी 2026 ला एक खळबळजनक घोषणा केली. त्यांनी सांगितले की अमेरिकन लष्कराने व्हेनेझुएलामध्ये गुप्त सैन्य मोहीम राबवली. या मोहिमेत व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांची पत्नी सिलिया फ्लोरेस यांना ताब्यात घेण्यात आलंय. व्हेनेझुएलामध्ये राजकीय स्थिरता येईपर्यंत तेथील कारभार अमेरिकेच्या नियंत्रणाखाली राहील. ट्रम्प हे खरंच हुकुमशहा आहेत का, असा संतप्त सवाल त्यानंतर जगभरात विचारला गेला. बरं, ट्रम्प एवढ्यावरच थांबले का? तर नाही. अमेरिकेचा सध्या इराणसोबतही संघर्ष वाढलाय. अमेरिकेचे सैन्य कोणत्याही क्षणी इराणवर हल्ला करील अशा बातम्या येऊ लागल्यात. रशियासोबतही अमेरिकेने यापूर्वीच पंगा घेतलाय. रशियातही अमेरिकेविरुद्ध असंतोष वाढतोय. ग्रीनलँडचा मुद्दाही जगभरात चर्चेत आलाय. त्यामुळे हे ट्रम्प तात्या लवकरच जगाला तिसऱ्या महायुद्धात लोटतील अशा शक्यता आता वाढल्यात.
आता खरंच तिसरं महायुद्ध सुरू झालं तर कोणता देश कोणत्या गटात जाईल याचाही तर्क लावला जाऊ लागलाय. जर तिसरे महायुद्ध सुरू झाले तर अमेरिका आणि त्याचे मित्र राष्ट्र एका मोठ्या गटाचे नेतृत्व करतील. यामध्ये अमेरिका आणि UK, France, Germany, Italy आणि इतर युरोपीय देशांसारखे नाटो देश, जपान, दक्षिण कोरिया आणि ऑस्ट्रेलियासारखे प्रमुख इंडो पॅसिफिक सहयोगी देश आणि इस्रायल आणि तैवानसारखे धोरणात्मक भागीदार एकत्र येतील. दुसऱ्या बाजूला रशिया चीनच्या नेतृत्वाखाली अमेरिकेच्या विरोधकांची युती होईल अशाही शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. या गटातील मुख्य सदस्यांमध्ये रशिया आणि चीन यांचा समावेश असेल, ज्यांना उत्तर कोरिया, इराण, बेलारूस, सिरिया आणि व्हेनेझुएला यांचा पाठिंबा असेल. चीनशी असलेले खोल धोरणात्मक आणि लष्करी संबंध पाहता पाकिस्तानही अमेरिकेच्या विरुद्ध गटात असेल. आता खरा प्रश्न आहे, भारत कुणाच्या बाजूने उभा राहील? भारत ही बुद्धांची भूमी आहे. भारत अगोदरपासून शांततेचा पुरस्कार करत आलाय, त्यामुळे तो तिसऱ्या महायुद्धात लगेच सहभागी होईल असं म्हणता येत नाही. त्याऐवजी तो स्वतःला एक तटस्थ परंतु प्रभावशाली शक्ती म्हणून स्थापित करेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे धोरण पाहिल्यास यांची प्रचिती येते. परंतु भारत पूर्णपणे निष्क्रिय होईल का? तर नाही. भारताच्या शेपटीवर जर कुणी पाय दिला तर मग भारत तेवढ्याच त्वेषाने करारा जबाब देईल. चीन किंवा पाकिस्तानने भारताच्या सीमेवर हल्ला केला तर भारत लष्करी पद्धतीने प्रत्युत्तर देईल. पण असो, युद्ध होऊच नये असं तुम्हा आम्हाला वाटतंच, पण बघू भविष्यात काय होतंय ते. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुम्हाला असेच हटके व्हिडिओ बघायला आवडत असेल तर आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.